प्रक्रिया 2 महिन्यामध्ये आम्ही पूर्ण करतो.
सर, DPDCचा राज्यभरातील फंड आहे, त्यासाठी सत्ताधारी जे तिन्ही पक्ष आहेत त्यांचे काही फॉर्म्युला ठरला आहे का, टक्केवारी आहे का आणि तो फॉर्म्युला काय आहे?
फॉर्म्युला अद्यापर्यंत निश्चित झालेला नाही. भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय सुनील तटकरेजी आणि आमच्या पक्षाच्या वतीनं उदय सामंत यांना आम्ही नियुक्त केलेला आहे. आणि तिन्ही पक्षाचे मिळून DPDCचा निधी कशा प्रकारे सर्वसामान्य जनतेसाठी वापरता येईल ह्याचं धोरण निश्चित करणारे आणि तिघांच्या सह्यांचं पत्र प्रत्येक पालकमंत्र्यांना जाऊन त्यानुसार प्रत्येक पालकमंत्री हा जिल्हानिहाय ज्या ज्या पक्षाची जशी जशी ताकद असेल त्यानुसार त्या निधीचं वाटप करेल.
सर, फंड रद्द करण्यात आला होता का? DPDCचा हा फंड रद्द करण्यात आला होता का मागे?
नाही, रद्द वगैरे एकही रुपया DPDCचा कुठलाही रद्द होणार नाही.
सर, कामं न करता पेमेंट काढलं गेलं 3 कोटीचं. बातम्या आल्यानंतर ते केलं गेलं. ST आणि रस्ते PWDचं.
नाही, मला त्याची काही कल्पना नाही. आणि तुम्ही म्हणत असाल की बातमी खरी मानून मी त्या विषयी चौकशी करतो.
आपण त्याच्यावरती कारवाई करतील का?
नाही, मला माहिती जर असेल तर मी कारवाई करेल, परंतु आपण पत्रकार बोलतात ते खरं आहे असं समजून मी त्या संदर्भातील चौकशी करण्याच्या आदेश देतो.
पालघर जिल्हा वेगळा झाला, परंतु वाडा जो डिव्हिजन म्हणजे ठाण्याच्या अंतर्गत जायचो, तर तो पालघरमध्ये अजून कधी कधी समावेश होईल?
तशा प्रकारचं मागणी जर आली असेल तर त्या संदर्भात मुख्यमंत्री निर्णय घेतील.
जिल्ह्याला जलजीवन योजनेअंतर्गत कोट्यावधीचा निधी आलेला आहे, मात्र आज ही कामं 3 वर्षांपासून पेंडिंग आहेत. पाणी समस्या ग्रामीण भागात जव्हार कोकणामध्ये प्रचंड आहे. अशा याच्यात प्रशासनाकडून गांभीर्य घेतलं जात नाहीये, काय याच्याबद्दल सांगाल?
आज मी फक्त लोकदरबाराच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवायला आलो होतो, परंतु त्या संदर्भात ज्या आहेत आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून संबंधित अधिकाऱ्यांबरोबर मी बैठक घेण्याची लवकरात लवकर व्यवस्था करतो.
सर, महिलांसाठी जे अर्ध तिकीट होतं त्यामुळे बस तोट्यामध्ये आहे असं आपण म्हणाला होतात, काय बोलाल त्याविषयी?
नाही, महिलांमुळे अर्ध तिकीट येण्यामुळे बस तोट्यात नाही, बस फायद्यात आहे, पण ते पैसे महिलांकडनं आम्हाला मिळत नाही. महिला उलट महिलांची संख्या ST प्रवासामध्ये वाढलेली आहे, प्रवासी संख्या आमची वाढली आहे, परंतु पैसे मात्र आम्हाला जे अर्ध तिकीट आहे त्याचे शासनाकडून प्रतिपूर्तीच्या माध्यमातून मिळतात. ते पैसे जर वेळेवर मिळाले तर आम्ही प्रॉफिटमध्ये जाऊ, पण कधी कधी ते पैसे वेळेवर शासनाच्या आमच्या अर्थ खात्याच्या डिपार्टमेंटकडनं मिळत नसल्याकारणानं कधी कधी प्रॉब्लेम निर्माण होतो. मी अजितदादा मंत्री जे अर्थ खात्याचे प्रमुख आहेत त्यांना विनंती केली आहे की बस आणि ST महामंडळ आणि प्रामुख्याने आमची जी सेवा आहे ती सुरळीत करायची असेल आणि परत एकदा STला ST तिथे ST म्हणजे आदिवासी जे आहेत शेड्यूल ट्रॅप त्या ठिकाणी ST पोहोचावे, म्हणजे डोंगर दऱ्यांमध्ये, असं आमचं स्वप्न आहे. महायुती सरकारचा ते स्वप्न आहे आणि त्या माध्यमातून जर सुरळीत करायचे असेल तर आम्हाला वित्त खात्यातर्फे, अर्थ खात्यातर्फे योग्य ते सहकार्य मिळालं पाहिजे असं मी अजयदादांना सांगितलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला सहकार्य मिळते. दर वर्षाला पंचवार्षिक योजना जी आम्ही ठरवलेली आहे त्यानुसार दर वर्षाला 5,000 बसेस, अशा 5 वर्षामध्ये 25,000 बसेस घेण्याचा आमचा मानस आहे.
सर, मागील कालावधीमध्ये मिनी बसेस प्रत्येक खेड्यामध्ये जात होत्या, आता त्या कुठेतरी बंद दिसत आहेत. कारण तर त्या बाबतीत काही नियोजन आहे का?
जुन्या काय होतं, 7.5 मीटरच्या ज्या बसेस आहेत त्या अतिशय कमी सीट त्यामध्ये असतात आणि त्यामुळे लॉसमध्ये जातात. परंतु शेवटी परिवहन सेवा आहे, सर्वसामान्य म्हणजे ही सेवा चालू केल्यानंतर ती काही फायद्यातच राहील असं काही नाही. ST महामंडळ कुठलंही राज्य असं काही त्यामध्ये श्रीमंत नाही आहे किंवा फायद्यात नाही आहे. त्यामुळे 13 कोटी जनतेला जर सुविधा द्यायची असेल आणि ST गावागावात खेड्यापाड्यात डोंगर दऱ्यांमध्ये पोहोचवायची असेल तर थोडा आर्थिक तोटा सहन करावा लागेल आणि आर्थिक तोटा सहन करत असताना 9 मीटरच्या 12 मीटरच्या ज्या बसेस आहेत त्या जरी थोड्याशा प्रॉफिटमध्ये असेल आणि 7.5 मीटरच्या म्हणजे छोट्या बसेस लॉसमध्ये असेल तर त्या आम्ही चालवाव्या लागणार आहे आम्हाला. आम्ही आताच पुढील 2 महिन्यामध्ये 3,000 बसेस घेतो, त्या 3,000 बसेसमध्ये 200 बसेस आम्ही आज छोट्या घेतो.
सर, पावसाळ्यामध्ये छत्री घेऊन प्रवाशांना बसावं लागतं, आता सुधारणा होईल?
प्रताप सरनाईक आल्यानंतर सुधारणा करण्यासाठीच माझ्या नेत्याने मला ह्या खुर्चीवर बसवलं असेल आणि सुधारणा होईल, फक्त 2 वर्ष लागतील, लगेच नाही होणार.
सर, रिक्षावाल्यांच्या मुलांना 10,000 रुपये देणार या तुमच्या वक्तव्याविरोधात आज पुण्यात आंदोलन झालं.
नाही बघा, आंदोलन ज्याला करायचं ह्या लोकशाहीमध्ये तो आंदोलन करू शकतो. शेवटी ते 10,000 कुणाला देतोय? आमची धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं रिक्षा टॅक्सी महामंडळ आहे, त्या महामंडळाचे जे सदस्य असतील त्या सदस्यांच्या मुलांना किंवा मुलींना जर रॅपिडो ई टॅक्सीमध्ये जर म्हणजे ई बाईक टॅक्सी जर चालवायची असेल आणि त्यांना त्यामध्ये सहभागी होऊन व्यवसाय करायचा असेल, कारण काही मुलं मुली असे असतात की आपलं शिक्षण करून ते बाईक टॅक्सी चालवू शकतात. अशा प्रकारे परदेशात पण ती संकल्पना आहे, आपल्या आजूबाजूच्या 10 राज्यामध्ये ती संकल्पना आहे. आणि आम्ही हे धोरण ठरवलं की जर आमच्या धर्मवीर आनंद दिघे यांच्या नावानं निर्माण झालेल्या महामंडळाचा जो कोणी सदस्य असेल, तो रिक्षा चालक असेल, टॅक्सी चालक असेल त्या किंवा मालक असेल, तर त्याच्या मुलामुलींना जर ई बाईक टॅक्सी चालवायची असेल तर 10,000 अनुदान त्यांना त्या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि तशा प्रकारची घोषणा मी केली आहे. परंतु 11 तारखेला आमच्या ह्या महामंडळाची बैठक आहे, त्या बैठकीमध्ये तो विषय घेऊन त्यावर निर्णय घेण्यात येईल.